पोराव शांत बसा तुम्ही, शांत प्रेस सुरू आहे, शांत बसा, शांत बसा रे. प्रेस सुरू झाली आता, थोडे शांत बसा. आणि कॅमे कॅमेऱ्यावाल्याला त्रास नका देऊ. कॅमेऱ्यावाल्याला कुणी आपल्या पोराने त्रास देऊ नका. काय होतं बोला. नाही, माझं म्हणणं असं आहे, शेवटी साठ सत्तर ऐंशी वर्षापासून या समाजाला आरक्षण असून सुद्धा ओबीसी दिलं गेलं नाही, म्हणून हा प्रचंड मोठी वेदना आहे. याला राज्य सरकारनं, मुख्यमंत्र्यानं याला गर्दी समजू नये, तर याला वेदना समजावी. गोरगरिबांच्या लेकरांची वेदना आहे आरक्षणासाठी, वाटोळं होतंय लेकराचं पूर्ण. म्हणून या गरीब मराठ्यांचे लोक मुंबईत आले, सर्वसामान्य मुंबईकर आणि श्रीमंत मुंबईकर, सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या गरीब मराठ्यांची सेवा करतायत. काय आता रे माग भंगार गोळा झाले दामान धामाचे नुसते आरडायचे सारखं. प्रेस म्हणलेलं सुद्धा कळत नाही तुम्हाला. गोरगरिबांच्या आयुष्याचा लेकरांचा प्रश्न आहे म्हणून मुंबईत आले सगळेजण गरीब मराठ्याची सेवा करायला. त्याला गर्दी समजू नका. इथं सांगितलं दोन चार हजार थांबा म्हणून इथं येत, मग बाकीचे तिकडेच थांबणार. माझी राज्यातल्या गरीब मराठ्यांना विनंती आहे, तुम्ही जे राज्यभरातून आता मुंबईकडे कूच करायला लागलात, मुंबईकडे यायला लागलात, येताना मुंबईत असणाऱ्या ग्राउंडवर आपण आपल्या गाड्या सुरक्षित पार्क लावा पार्किंगमध्ये. नंतर रेल्वेनं तुम्ही आझाद मैदानला या. ही एकदम सोपी प्रक्रिया आहे. तुम्हाला वाटत असेल आपली गाडी असून आपण रेल्वेनं कशाला जायचं, गाडी सुरक्षित राहते, तुम्ही सुरक्षित राहताय. मी सांगतोय तुम्ही एवढं लक्षात ठेवा, मैदानावरती गाडी लावा, तुम्ही वाशीला लावा, शिवडीला लावा, मस्जिद बंदरला लावा.
इथं आझाद मैदानच्या आजूबाजूचे काही एकोणतीस ग्राउंड आहेत ते फुल झालेत वाटते. त्याच्यामुळं जरी तुम्ही वीस किलोमीटर वाहनं लावले तरी काही अडचण नाही. तिथं पोलीस संरक्षण आहे, गाडीचं रक्षण बिचारे ते पोलीस बांधव करतायत. तुम्ही पाच रुपयात आझाद मैदानला येता म्हणजे उलट तुम्ही टेन्शन फ्री होताय. तुम्ही दिवसभर बी रात्रभर बी इकडे राहिले तरी रेल्वेला कधीही तुम्ही लांबपर्यंत जाऊ शकता, हे समजून घ्या. काही भावांना आपल्याला वाटतं आझाद मैदानला आंदोलन सुरू आहे आणि आमच्या गाड्या वाशीला कमरीत केला, उलट इथं लावायला जागा नाही. तुम्ही तिथं लावल्या तुमची गाडी सुरक्षित राहते आणि तुम्ही इकडं मुंबईत फिरताय. मग ही गोष्ट सगळ्यांनी समजून घ्या. दुसरं असं, ग्रामीण भागातून जे जेवणाचे ट्रक भरून यायला लागल्यात त्यांना माझी विनंती आहे, कुठं कुठं पार्किंगला लोक थांबले हे आधी बघा आणि तिकडून येतानाच वाटप करत या आझाद मैदानाकडे. तुम्ही वाशीला वाटप करा, चेंबूरला वाटप करा, महानगरपालिकेसमोर करा, तुम्ही शिवडीला करा, तुम्ही त्याच्यानंतर त्या मस्जिद बंदरला करा, त्यानंतर तिथं बरेचसे ग्राउंड आहेत, काय बीपीडी का काहीतरी आहे, हा बीपीडी काहीतरी आहे ना, बीपीटी, हा ते एक मोठं ग्राउंड आहे. तिकडून वाटप करत मग इकडे डायरेक्ट ट्रका भरून इकडे आणू नका, कारण इथं शिल्लक राहत आहे, तिकडचे उपाशी मरती, त्यामुळे तिकडून वाटीत वाटीत इकडे आहे. ही दुसरी गोष्ट सांगितली. माझी तिसरी गोष्ट आहे, इथं जे अन्नछत्र सुरू केलेत ना, हे विशेष महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि इथल्या मुंबईतल्या लोकांनी आणि आपण आंदोलकांनी समजून घ्या. अन्नछत्र सुरू केलेले एक एका जणांनी केले, त्याच्या जीवावर कोणी पैसे कमवू नका. मी मीडियात नाव घेईना, परत म्हणता हे काय झालं. अन्नछत्र एकाने सुरू केले, पैसे मागवतोय तिसरा. आज ते नालायकपणा करून गरीबाचं रक्त प्यायचं बंद करा तुम्ही. मी क्लिअर सांगतो, मी नाव घेईन, माझ्या जवळचा असो नाही तर लांबचा असो, तुम्ही माझ्या संग गाडी घेऊन रेनकोटच्या नावाखाली पैसे गोळा करीत असला तर हे जमणार नाही मला. रेनकोट एका माणसाने वाटप केले, मला इथं रेनकोट वाटायचं असं म्हणून ते कोणत्या लोकांकडून पैसे जमा करतो, भिकार धंदे बंद करतो. तोही माया नजरेत इज्जत आहे, तुला क्लिअर सांगतो रे, मी नाव घेईन पुराव्यासहित. लोकसभेत कोणाकोण पैसे घेतले याचं बी नाव घेईन, आणि आता रेनकोटचं कोणाचे पैसे जमा केले ते बी घेईन. मी सोडून दिलं तुला, मला बोलायला लावू नको. तू माझ्या जवळचा असेल लांबचा असेल माझ्या घेऊन गाडी घेऊन पळतो, तुला काय घेऊन पळ म्हणलेलं नाही. तू माझ्या जीवाचा विश्वासाचा म्हणून घेऊन पळतो आणि डिझेल टाकून पळतो म्हणजे विश्वासाचा घात होऊन देत नसतो. मी जातीसाठी कसं विश्वास कमी करतो. तो डिझेल किती झाला आतापर्यंत या गाडीचं भाडं सांग, एक मिनिटात महाराष्ट्रातल्या मराठ्यात द्यायला लावतो तुला.
माझं नाव खराब होतं तुमच्या असल्या नालायकपणामुळं. मी मागायला लावलंय का असं होतंय ते. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो आता, एक रुपया सुद्धा कोणाला द्यायचा नाही. तुम्ही दिले असले तर आज रात्री तुमचे पैसे माघारी मागा. समजलंय का? महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या पत्रकार परिषदेच्या आणि पत्रकार बांधवाच्या माध्यमातून जाहीर सांगतो, जेवणाला कुणाला छत्र्या वाटायच्या असत्या, कुणाला रेनकोट वाटायचे असतील, तो या गाडीतल्या माणसाचं वाटेव म्हणा, आम्ही एक रुपया देत नाही तुला. आणि आम्हाला रेनकोट छत्र्याची गरज नाही, आम्ही आमच्या पावसात झोडपू. हे दुकानदार तर बंद केलेत मी, समाजाच्या जीवावर फाळके आणणारे हे बंद करून टाकले. यांना समाजाच्या जीवावर पैसे कमायचे, मी तेच बंद केले. पण यांचा हळूहळू माझ्या करून काहीच सुरू आहे. तर मी भाजदेचे नाव सांगू दे, तो इतका बेवारा होईल. तुला वाटत असेल मी दादा आहे भादा आहे, इथं लोक पायाखाली ढोपरीत असते धरून, दादा नाही भादा नाही काही नाही. मग आम्ही इज्जत देतो ते सांभाळ. तुला पुन्हा एकदा सांगतो, आम्ही इज्जत देतो ते सांभाळ. सगळ्या सगळ्याला पोटभर ताकदवर असते तेवढे, असं काही नाही कोण दादा नसतो काय नसतो, फक्त इज्जत करीत असते प्रत्येक जण. प्रत्येक जण प्रत्येकाला खंबीर असतो. मग कुणी लिहायचं त्याचं नसतं इथं, हे ध्यानात ठेवायचं सगळ्यांनी. पुन्हा एकदा सांगतो शेवटचं, महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणालाही पैसे द्यायचे नाही. आपण आपलं काय करायचे, गरिबाची सेवा तुम्ही येऊन करा, किंवा तिकडून पाठवलं तर येताना आता ट्रकाच्या ट्रका लोक भरून आणायला लागले. कुणी सांगत आहे का नाव? उगाच पैसे काढले काय करते. समाज मोठा करा तिला सोडून छापायचंच बघत आहे. आम्हाला वाटलं काही इमानदारी पळत होतं काय नू. आणि शेवटचा मुद्दा, उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलो, उद्यापासून पाणी पिणे सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाहीये, त्यामुळे उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. आमरण उपोषण कडक सुरू करणार, उद्यापासून पाणी सुद्धा बंद. आणि पाचवा मुद्दा, मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही. समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही. सगळ्यांनी शांत राहायचं. त्यांना किती आपल्यावर अन्याय करू द्या, अत्याचार करू द्या, मला तुमच्याकडून शांतता पाहिजे. काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, हे शब्द आहे मला तुम्हाला. फक्त तुम्ही शांत राहा,
पाटील, काल मुख्यमंत्र्यांच्या घरी बैठक झाली.
शांत बसा.
काल मुख्यमंत्र्यांच्या घरी बैठक झाली, विखे पाटील आणि ते उपसमितीचे सगळे लोक होते. लवकरात लवकर तोडगा.
काढावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्यामुळे आता उपसमितीची तातडीची बैठक सुरू आहे सध्या. तुमच्या याच्यावर तोडगा
आता तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहीत झालंय, नाही तर आम्हाला माहीत नाही. काल जर मुख्यमंत्र्याच्या घरी बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी जर असे आदेश दिले की तातडीनं मार्ग काढा, तर मग ज्यांना सांगितले ते का काढत नाही? हे तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहीत झालंय. त्यांनी जर उपसमितीला मंत्रिमंडळाच्या त्यांना जर सांगितलं की रात्रीच की तुम्ही तातडीनं हा मार्ग काढा, तर हे का काढत नाही?
सुरू आहे बैठक, आता बैठक सुरू आहे उपसमिती.
आता बैठक सुरू असते, हे बैठक यांचं हमेशा सुरू असतात, गेले भंगार येते नुसत्या बैठका, मार्ग काढून लोकांच्या मनात जिंकायचे हे गरीबाचे, ते सोडून देते.
दादा, तुम्ही वाशिममधून माघारी गेलात, त्याच्यावरती राज ठाकरे असं म्हणाले की अ, वाशिममधून जरांगे का मागं गेले हे फक्त शिंदे साहेबांना माहिती आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
शिंदे साहेब का बोलत नाही? मराठा आरक्षणाचं काय झालं हे सगळं शिंदेना माहिती आहे. शिंदे साहेबांशी तुमचं काय त्यावेळेस बोल
काय ते कालच विषय झाला त्या राज ठाकरे त्याचा, बार बार काय काय
नाही नाही बोला ना, बोला बोला
बोला बोला बोला त्यावर त्यावर बोला.
बोला बोला त्यावर बोला. राज ठाकरे
काल बोललो ना, पुन्हा बोललो का? खरं बोला, खोटं बोलणार कालचाच विषय ना.
नाही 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 कालचाच विषय आहे.
हा मग काल बोललो ना त्याच्यावर,
नाही नाही सगळ्यांना नाही बोलले.
नाही ना, नाही सगळ्यांना बोला
हा.
काल बोललो मी.
दादा, म्हणणं काय सांगा ना मग त्यावर तुमचं. दादा दादा त्यावर म्हणणं काय तुमचं बोला प्लीज.
म्हणणं काय?
मी म्हणणं माझं राज ठाकरे यांच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाचं राज्यातलं म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण ह्यो विनाकारण मराठीच्या प्रश्नाचा मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का, तुला अकरा ते तेरा आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तू हे नाशिक सासरवडी, तू पन्नास बारे नाशिकला कमवतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं, त्याच्यानंतर विधानसभेत तो पोरग पाडलं त्यांनीच, तरी तू त्याच्याच दुरण ओढितो, तो पोरग पाडलं. हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे मनाला भुकालेलं पोरग आहे. त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो. असलंय ते कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं.
चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात, चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतात, आताची ही सगळी जी धडपड सुरू आहे ही ओबीसी आरक्षणाची धडपड येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी सुरू आहे. पण त्यांना हे माहीत नाही, जोपर्यंत व्हॅलिडिटी होत नाही तोपर्यंत हे होऊ शकत नाही.
Last validity.
Chandrakant दादा पाटलाला म्हणा, आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांचं चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं, तर तुम्ही नीट राहा.
तो उपसमितीचा अध्यक्ष होता, तो रोखल्या होत्या हे आम्हाला माहिती आहे. मराठ्याच्या शिया खाऊ नको, इथून पुढे बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा, नाही तो हा निटोबा मराठे काढतील मग. कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिडिटी रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावर, हे आम्हाला चांगला माहिती. त्यामुळे इथून पुढे वचवच करू नको, कारण तो काय लांब नाही. कोल्हापूरमध्ये तो आमच्याच राजघराण्या घराण्याच्या कासाट्यात हे त्यांना ठेवलं.
हे वेठीस मुंबईला वेठीस धरणं आहे असं म्हणतात चंद्रकांत.
दादा
हे आंदोलन वेठीस
आता चंद्रकांत पाटला काय अक्कल आहे रे बोंगरी दे त्याचं विचारता पन्नास बारा,
दादा चंद्रकांत पाटील असं म्हणतायत
त्याला अक्कल असं ठेवलं असतं का? त्याच्यामुळे त्याला काढून टाकलंय.
ईडब्ल्यू एस आरक्षणच खरं आहे, ईडब्ल्यू एसच आरक्षण खरं आहे. मागासवर्गीय आयोगालाच अधिकार आहे की कुठल्या समाजाला कुठल्या समाजाला मागास ठरवायचं. मराठा समाज अस्पृश्य नव्हता दलितांसारखा, असं चंद्रकांत पाटील म्हणतात. ईडब्ल्यू एसच आरक्षण खरं आहे.
चंद्रकांत पाटील लयच लांब जायला लागला हो आता. असा शब्द वापरला का त्यांनी?
हो हो, अस्पृश्य वागणूक दिली नाही असं म्हटले. मराठा समाजाला दलितांसारखी अस्पृश्य वागणूक मिळाली नाही. मागासवर्गीय समाज मागासवर्गीय
नाही, चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला का नाही? मला खोटं सांगू नका,
मराठ्यांना दलितांसारखी अस्पृश्यतेची वागणूक मिळाली नाही असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
असं म्हणा ना.
हो हो
तुम्ही प्रश्न आधी उलटा विचारला होता, नाही तर चंद्रकांत पाटील आता नाही तो बघायला असता लगेच. कसा प्रश्न आहे तेच म्हणलं प्रश्नात, कारण तो काय बोलतो महाभारत घेणार. हा, नाही बोलून जर अंगावर आलं त्याच्या तर त्याला महाराष्ट्र सोडून द्या, पण दिल्लीत राहायची पंचायत होईल या शब्दामुळे. एक आहे राजकारणाचे शब्द बोलावे, पण कोणता शब्द बोलायचा आणि कोणता नाही बोलायचा तो समाजाच्या अस्मितेचा असतो मराठ्याचा. मला माहित होतं तो शब्द तो बोलणार नाही, तो जर बोलला ना त्याचा गेमच वाजली.
दादा, शरद पवार असं म्हणतायत की घटना दुरुस्ती करता येईल आणि मगच आरक्षण मिळेल. घटना दुरुस्ती करणं गरजेचं आहे. कर्नाटक प्रमाणे, तामिळनाडू प्रमाणे तामिळनाडू प्रमाणे सुद्धा आरक्षण देता येईल, त्यासाठी घटना दुरुस्ती करणं गरजेचं आहे असं शरद पवार म्हणतात.
थांबा रे, तुम्हाला काय करायचं करा, आम्हाला देणं घेणं नाही. ओबीसीत मराठा आहे, ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्याशिवाय मी आणि मराठी मुंबई सोडित नसते. आणि याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, शनिवारी रविवारी महाराष्ट्रातला मराठा घरी नसतो. तुम्ही स्वतः कॅमेऱ्यावर बघणार, हे पण ध्यानात ठेवा म्हणा. ती दिवस उभं देऊ नका, कारण आम्ही एकदा इकडून सांगितलं का शनिवारी या म्हणून, रविवारी या, तर तुम्हाला सांगतो मुंबई तर सोडाच, पण इथून शंभर शंभर दोनशे दोनशे किलोमीटरवर मागं उभं राहावं. आणि आपण जे बोलतो ते करतो. तुम्ही फक्त पुढच्या शनिवारी रविवारी बघा.
ओबीसी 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 नेते सुद्धा तुम्हाला काल भेटायला आले.
दादा
शरद पवारांचे ओबीसी नेते ज्यांनी मंडल यात्रा सुरू केली, ते राजा राघव स्वतः तुम्हाला भेटायला आले. काय नेमकं म्हटले, तुम्हाला पाठिंबा दिला का त्यांनी?
मग आता तुम्ही पत्रकारांनी विचारलं असेल ना,
ते म्हणतात मी विचारपूस करायला आलो होतो.
मग याच्यामुळे मी लबाड लोक व्यासपीठावर चढून देत नाही. ते मला इथं म्हणले आम्ही सोबत आहे तर तुमची मागणी योग्य आहे. मग कोणाचं नाव घेऊन उगं मोठं करण्यात माझ्या चला जाऊ द्या, जे म्हणले असेल ते म्हणले असेल, द्या सोडून.
दादा दादा नितेश राणे असं
मी आहे ना खंबीर ओबीसीतून आरक्षण द्यायला.
नितेश राणे हिंदुत्वावरून तुमच्यावरती टीका होतीये. नितेश राणे असं म्हणतायत मनोज जरांगे हिंदुत्वामध्ये फूट पाडतायत.
थांबा रे,
नितेश राणे असं म्हणतात मनोज जरांगे हिंदुत्वामध्ये फूट पाडतायत.
कोण म्हणलं?
नितेश राणे.
नितेश राणे नितेश राणे नितेश
कोण?
नितेश राणे.
राणे.
चिचुंद्री. चिचुंद्रीचे का पाय मोजिले का तुम्ही? तिला चार पाय आहेत का किती मिळत लागत नाहीत की चिकाट पळती. आणि चिचुंद्री लाल असते, लाल. ऊन पडलं तरी लाल, हिवाळा असला तरी लाल, आणि पावसाळा असला तरी लाल. आणि काय म्हणती हे सुद्धा कळत नाही चिचुंद्री. नुसती आरडत चलत, नुसती आरडत चलत. त्यामुळे ते ते त्याचा दोषच नाही. आता एकदा आंदोलन संपू द्या. निलेश साहेबाला दादा सांगितलं तुम्ही याला आवरा, त्याचं आंदोलन संपू द्या, त्याच्यात बघतोच किती दम आहे, थांबा तुम्ही. पण ते सध्या नको आता.
उदय सामंत असं म्हणाले बोलताना, तुम्ही ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षणाची मागणी केली, सगळेच म्हणतात मात्र ओबीसीतून कसं द्यायचं हे सांगत नाही. मग आता तुम्ही सरकारला सगळं काही सांगणार का? पुरावे आतापर्यंत तुम्ही त्यांना वेळ दिला, जी शिंदे समिती नेमलेली आहे का ते सुद्धा
हे लोक ना राजकारणी लोक नासके असतात, सगळ्यात महत्वाचं समजून घ्या तुम्ही. मंत्री आमदार हे नासके असतात, त्यांना किती समजून सांगितलं तरी ते तुमच्या समोर तरच बोलणार. समजून सांगायला पाहिजे कसं आरक्षण द्यायचं. मग दोन वर्ष काय सांगितलं तुम्हाला? तर काय तुम्हाला बाजारात ठेवलं का म्हशी? तुम्हाला म्हशी बाजाराला येत होते का अंतरवाली? तुम्ही सगळ्याला सांगितलं समजून. यांचे ना नीच विचार आहेत बघा, लोकांना ना तळपायचं असे यांचे विचार आहेत. याला सगळं सांगितलेलं आहे.
हे अरे
नको बाबा,
असं आहे, आज तिसरा तिसरा आज आज तिसरा दिवस आहे.
चलो धन्यवाद. मला तोंड कोरडं पडायला लागलं आता बस.
सरकारकडनं कुणाशी तुमचं बोलणं झालेलं आहे का आणि काय तुमचा फडणवीस किंवा कुणाशी संवाद झाला?
नाही नाही, काही मेसेज नाही, फिसेज नाही काय. बघू आम्ही कसं मिळायचं, आम्ही पुरे सज्ज झालेलो आहे. फक्त मराठ्यांना पुन्हा सांगतो, सगळ्यांनी तुम्ही शांत राहा. काही झालं आरक्षण तर घेणार आहे, त्याच्यात दुमत, आणि ते पण ओबीसीतूनच घेणार. तिकडून.
फक्त तुम्ही शांत राहा. सरकारलाही सांगणं आहे, तुमच्याकडं टॅक्सी लावायची एक लाईन असती, त्याच्यावर गाड्या लावल्या पोराला कमी पडतंय. आता एकोणतीस ग्राउंडवर लावलेत, कमी पडायले. तुम्हीच पत्रकार बांधव सांगता ना, मला माहित नाही, ते आपल्या साहेबांनी सांगितलं, कुंकड पळून गेली ती, फुटले काय आहे का? त्यांनी सांगितले पॅक झालं. मग आता टॅक्सी लावते, हे लावते, तिथं लावू द्या ना गरीबाच्या लेकरात, काय फरक पडतो. आणखीन बरेचसे स्टेडियम आहे तिथं कुठेतरी, इथं जवळ कुठेतरी कुठंतरी माहित नाही आपल्याला, इथं असतं ते बी ओपन करा. आराम करते लेकरं, गाड्या लावते. ते वानखडे स्टेडियम एक आहे, त्याच्यात गाड्या लावून वरती आराम करू शकते. तुम्हाला जेवढे असते तेवढे द्या, पण मराठ्याच्या पोरा सांगतो मैदानावर गाड्या लावा, जेणेकरून गाड्या सुरक्षित राहतील, म्हणजे तुम्हाला मुंबईत यायला ताण नाही. गाडी सकट मुंबईला येणं, तुम्ही जरी भिजले तरी तुम्ही रेल्वेला जाऊन गाडीत झोपू शकता, कपडे बदलू शकता, जेवू शकता. दोन्ही दचमल्यावर लावायला जागा नाही. त्यामुळे हे पण सगळ्यांनी समजून घ्या. मराठा समाजाने शांत राहावं ही मला विनंती आहे. आपल्या समाजाची मान खाली जाऊ नये.
शनिवारी शनिवारी रवि शनिवारी रविवारी.
धन्यवाद. बस, धन्यवाद. आता अरे तोंड तोडलं,
मनोज जी, एक सवाल आप है नहीं तो
अरे मला नाही बोलता येत हिंदी.
बहुत बहुत अहम सवाल ये है कि आप आप अपने डिमांड को लेकर के अड़िग हैं, लेकिन सरकार कह रही है कि संविधान के अलावा इस पर चर्चा नहीं हो सकता, जो संवैधानिक रूप से उचित है उसी पर फैसला होगा। तो सरकार भी अड़िग है, आप भी अड़िग है, अनशन कब खत्म होगा?
हा, आमची मागणी ही संविधानाला धरूनच आहे, सगळ्या सरकारला माहिती. सरकारी दस्तावेज आहे, हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थानचं म्हणजे बॉम्बे गव्हर्नमेंट कायदे देशात लागू झाले हे इंग्रजकालीन दस्तावेजावरच लागू झाले. तेच पुरावे दस्तावेज आमच्या मराठ्यांचे आहेत. मराठा आणि कुणबी एक, याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारजवळ आहे. त्यामुळे मराठा आणि कुणबी एक हे पण जी आर निघतोय. गॅझेटियरमध्ये गावनिहाय, तालुका आणि जिल्हा निहाय नोंदीची आकडेवारी, म्हणजे मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे.
असंच प्रत्येक गॅझेटियरमध्ये सगळे सोयऱ्यांची अधिसूचना काढली, तिची फक्त आता अंमलबजावणी करणं बाकीचं. पोटजात उपजात म्हणून कुणबींची मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून घेता येते, संविधानाच्या बाहेर ही मागणी नाहीये. फक्त त्यांना द्यायचं जीवावर आलंय. पण आम्ही आता ही शेवट आरपारची लढाई आहे, निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे. मराठी आता घरी झोपायला तयार नाही, जसा वेळ मिळेल तसं मुंबईकडे निघाले. शनिवारी रविवारी यायचं तर आत्ताच यायला लागले. काही जेव्हा वेळ असेल तेव्हा.